हा पहा माझा शेतातील मका आहे. भास्कर पाटील बळसाने या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मका कसं काय कमेंटमध्ये सांगा मला. आणि लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. माझा लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय ते पण कमेंटमध्ये मला सांगा. हा पहा मग. कमेंटमध्ये सांगा माझा लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय असं. शेतामध्ये असं दाखवावं लागतं मित्रांनो. बरेच लोक म्हणजे उद्योजक पण आहे ना. ही आहे आमच्या रोजच्या दैनंदिन जीवनातील घडामोडी. हा पहा मक्का माझा शेतातला. या इकडे आमची मोटार चालू आहे. हे पहा, थोडं पाईप लिकेजमुळे पाणी निघतंय. हा पहा मक्का. पाऊस कमी आहे आमच्याकडे मित्रांनो. कमेंटमध्ये सांगा मला तुम्ही कुठून माझा लाईव्ह पाहताय. थोडं शेतकऱ्याच्या मुलाला सपोर्ट करा मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय खानदेश मित्रांनो.